पिंपळवंडी परिसरात सोमवारी दुपारी वादळी वाऱ्यासह झालेल्या पावसानं चांगलंच थैमान घातलेलं पाहायला मिळालं आहे. तोतरबेट येथील जिल्हा परिषद प्राथमिक विद्यालयाच्या शाळेचे सिमेंटचे आणि लोखंडी पत्रे उडून गेल्यामुळे मोठ्या प्रमाणात या ठिकाणी नुकसान झालं आहे. दरम्यान प्रसंगावधान दाखवत मुख्याध्यापक सुनील साबळे आणि शर्मिला साबळे यांनी विद्यार्थ्यांना सुरक्षित ठिकाणी बसवलं. त्यामुळे कोणत्याही प्रकारची जीवितहानी या ठिकाणी झाली नाहीये. दरम्यान जिल्हा परिषदेचे गटनेते शरद लेंडे यांनी घटनास्थळी भेट देत पाहणी केली आहे. त्याचबरोबर लवकरच दुरुस्ती केली जाईल असं देखील सांगितलं आहे.
जिल्हा परिषद प्राथमिक शाळा तोतरबेट दुपारी 2च्या सुमारास जोरदार वादळ वाऱ्यासह पाऊस आल्याने शाळेच्या समोरील छप्पर ओसरीचं पत्र्याचं जे होतं ते उडून शाळेच्या पाठीमागं पडलं. पडताना शाळेचे जे छपरावरचे सिमेंट पत्रे होते ते देखील फुटलेले आहेत. विद्यार्थ्यांना कोणत्याही प्रकारचं दुखापत न झालेली नाही आहे. विद्यार्थ्यांना सुरक्षित असं बेंच आणि टेबलचा आधार घेऊन त्यांना सुरक्षित ठेवलेलं आहे. विद्यार्थ्यांना काही इजा झालेली नाही. सर्व नुकसान भरपूर मोठ्या प्रमाणात या ठिकाणी झालेले आहे. सदरचा नुकसानीचा पंचनामा ग्रामपंचायतचे तलाठी भाऊसाहेब खसाळे भाऊसाहेब यांनी केलेला आहे.
News reporter Vijay Chalak, Shivner Prime, Pimpalwandi.
Shivner Prime type करून सबस्क्राईब करा, घंटीच्या बटनावर टिक करा, लाईक करा आणि शेअर करा.